नाशिकमधील आर टीओ परिसरामध्ये गेल्या दहा दिवसांपूर्वी दीड वर्षाचा मुलगा खेळता खेळता पाचव्या मजल्यावरून पडल्याची घटना घडली होती त्याला उपचारासाठी नाशिकमधील असलेल्या ना आयुष बाल रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं तब्बल दहा दिवस मृत्यूशीर झुंच देणाऱ्या चिमुखल्या रिहांश याला पुन्हा नव्यानं जीवदान मिळालंय योग्य उपचार आणि बाळानं उपचाराला दिलेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे रिहांशला वाचवण्यामध्ये डॉक्टर यशस्वी झाले आहेत नमस्कार मी डॉक्टर संदीप पाटील साधारणतः हे जे बाळ आहे ते दहा दिवसापूर्वी रोग तारखेला पाचव्या मधल्यावरून खेळताना पडलं होतं आणि ते आपल्या आई आहे ते नातेवाईकांनी त्वरित अंग आणि त्यानंतर बाळाची कंडिशन अतिशय क्रिटिकल होती त्याच्या सर्व अंगातून स्पेसिफिकली फेसमधून किंवा नाकातून कोंडातून डोक्यातून आणि इतर बाकी इतर इतरातून सर्व सर्व रक्तस्राव होत होता आणि सर्वात आधी अंतर समोरचे बाळाचा रक्तस्टॉप थांबवले आणि त्याला स्टॅबिलाईज करणे होते तर आमची जी इंटेन्सिव्ह टीम आहे त्यांनी त्यांनी सर्व प्रयत्न केले आणि त्याचा रक्तस्टॉप थांबवा त्याला साधारणतः बॅग दिले आणि बाळाला स्टॅबिलाइज केलं स्टॅबिलाइज केल्यानंतर आम्ही बाळाचे बाकीचे रिपोर्ट्स वगैरे केले रिपोर्ट्स मध्ये आधी आढळले की त्याच्या डोक्याला फ्रॅक्चर आहे त्याचे जे तुंडाचे धबड्याचे आहे ते त्यांनाच साधारणतः फ्रॅक्चर होते त्याचे दात वगैरे बरेच पडून गेले होते आणि मेजर इंजुरी चेहऱ्याला आणि डोक्याला झाली होती त्याच्यानंतर बाकीच्या सर्व अवयवांना पण खूप इंजुरी होती तर त्याचे दोघं पाय पूर्णपणे फ्रॅक्चर होता बुडगा निस्टूर पडला होता आणि असे बऱ्यापैकी बाळ क्रिटिकल अवस्थेत आल्यानंतर आम्ही त्याला स्टॅबिलाइज केलं स्टॅबलाइज केल्यानंतर त्या हॉस्पिटलमधले जे अस्सिरोग तज्ञ आणि ओरोफिशियल सर्जन आणि नीरो सर्जन आहे यांनी सर्व त्या बाळाचे ऑपरेशन केले साधारणतः पाच ते सात पालिंड्या एक गंभीर गंभीर शस्त्रक्रियेनंतर बाळाचे ते काही वगैरे होते सगळे व्यवस्थित करण्यात आले आणि त्याच्यानंतर साधारणतः दोन ते तीन दिवस बाळ बऱ्याच क्रिटिकल कंडिशन मध्ये होते त्यावेळेस आपल्या हॉस्पिटलमध्ये जे पिढ्या सेक आहेत त्यांनी आता प्रयत्न करून बाळाला रोग्यातून बाहेर काढले आणि ह्या सर्व अं गोष्टी साधारणतः ह्या गोष्टी या सगळ्या आजारातून बाळाला बाहेर काढण्यात आम्हाला यश आलं आणि बाळाची दहा ते बारा दिवसाची मृत्यूशी जी झुंज बाळ खेळत होता त्याच्यात तो यशस्वी झाला आणि आज त्याला आम्ही डिस्चार्ज करताना आम्हाला आणि आयुष हॉस्पिटल सर्व टीमला अतिशय आनंद होत आहे धन्यवाद मेरा नाम सुरेश शंकर मेरा बच्चा मैक्स आई टी ओ ऑफिस के पास इसके मेरा बच्चा उस बिल्डिंग में नीचे आया उसके बाद मेरे बच्चे को काफ़ी मार लगी थी बच्चे का पैर पैर में चोट आया था उसके बाद मुंह में और बच्चे को ला के अपना आयुष रोग रोड़ा, बाल रोगालय में ला के एडमिट किया उसके बाद संदीप सर ने उसका ट्रीटमेंट किया जिसके वजह से हमारा बच्चा अभी एकदम स्वस्थ और व्यवस्थित है और मैं इस के संदीप पाटिल सर का आभार प्रकट करता हूँ उनके सभी जो भी स्टॉप है उनका तो सभी आधार वेद सर प्रतिनिधि अनिल गुंजा नासिक रोड